नेहमी वादग्रस्त असलेले सोलापूरचे सहाय्यक कामगार आयुक्त निलेश एलगुंडे यांची या कार्यालयातनं बदली झाली पाहिजे या मागणीसाठी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही वारंवार पत्रव्यवहार करतोय येणाऱ्या मंगळवारी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय समोर आंदोलनाची या ठिकाणी आम्ही हात पुकारलेले सहाय्यक बांधकाम कामगाराच्या खरोखर भ्रष्टाचार चार चाराची चौकशी झाली पाहिजे आणि जे भांडे संच वाटपच्या नावाखाली जे एजंट जे दलाल जे ठेकेदार आहेत त्यांनी खरोखर गोरगरीब लोकांच्या सर्वसामान्य कामगाराचं या लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात लुटमार केलेलं आहे त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांचा ठेका रद्द झाला पाहिजे आज गेल्या अनेक दिवसापासून आम्ही या सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाला पत्र व्यवहार करतोय की जे भोगस नोंदणी झालेले जे खरोखर जे कामगार नाहीत ज्यांनी खरोखर या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि बांधकाम कामगार जे खरे खरे आहेत ते बाजूलाच राहिलेत तशावर कारवाई करा म्हणून आम्ही वारंवार मी पत्र देतोय परंतु या ठिकाणी त्यांनी कारवाई केलेली आहे कुणाची कारवाई केलेली आहे ज्याच्याकडून टक्केवारी मिळाली नाही वर्तू दाखल्या प्रकरणात कारवाई केले म्हणतात जवळपास अनेक प्रकार आहेत टक्केवारी नाही भेटली कारवाई करते गोरगरीब लोकांवर कारवाई केलेली आहे तुमच्या दम असेल तर ठे ठेकेदारावर कारवाई करा ज्याने सर्वसामान्य लोकाला शिबिराच्या नावाखाली खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केले आहेत आमच्या या माध्यम आमच्या या माध्यमातून अशी विनंती आहे आणि अशी मागणी आहे की हे जे संच भांडे वाटप करतात या लोकांनी सर्व जे लोक आहेत ती जे कामगार आहेत ती ज्यांना संच हवा असते त्यांच्याकडनं हजार दोन हजार पंधराशे म्हणजे यांच्या मनाला येईल त्या पद्धतीने पैसे घेतलेले आहेत आणि आमच्याकडं पुरावेसुद्धा काय अनेक लोकांना या माध्यमातून मी आवाहन करतो की तुमचे जे पैसे कोण म्हणजे या लोकांनी घेतलेले आहेत आणि तुम्हाला वाटत असेल की ह्या ह्या भ्रष्टाचार थांबला पाहिजे तर आपण युवा भीमसेना सामाजिक संघटनेकडे या ठिकाणी तक्रार करावी आज आम्ही कामगार मंत्री यांना आम्ही पत्र व्यवहार केलं आहे आणि त्यांच्याकडनं उत्तर आलं आहे की तुम्ही आम्हाला पुरावे द्या आम्ही कारवाई करतो आणि जे गोरगरीब लोकांची फसवणूक झालेले त्यांचे पैसेसुद्धा आम्ही परत करायचा प्रयत्न करू या माध्यमातून मी एवढं बोलतो आणि जे सुरक्षा रक्षक आहेत ज्या सुरक्षा रक्षकाची भरती करण्यासाठी या ठिकाणी तो पण खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आमच्याकड तो सुद्धा आहेत की हा जो एजंट आहे जे कार्यालयातले जे कर्मचारी आहेत त्यांनी फोन वरून पैसे घेतलेले आहेत पाचशे पाचशे वेटिंग दोनशे दोनशे वेटिंग असणारे लोक बाजूला राहिले ज्यांनी पैसे दिले त्याची भरती केली म्हणजे नेमकं काय का चाललंय आणि हे निलेश येलगुंडे भरती झाली आपलं कारवाई झाली पाहिजे बदली झाली पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आम्ही आंदोलन करतोय जर या आंदोलनामध्ये आमची जर दखल घेतली नाही तर आझाद मैदानावर आम्ही आमरण उपोषण मी बसणार आहे लवकरच